नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहत आहात Bharat 24 Taas. मुंबईतील अंधेरी पूर्वेतील पारसी पंचायत रोड लगत असलेल्या पदपथावर मातीच्या थरावरच सिमेंट कॉन्क्रीट टाकण्यात येत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. मुंबईतील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. पण हे खड्डे पडण्याचे मूळ कारण म्हणजे रस्ते बनवताना वापरण्यात येणारे निकृष्ट दर्जाचे साहित्य तसेच चुकीच्या पद्धतीनं करण्यात येणारं काम. मुंबईत ठिकठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तसेच पदपथांची कामे करण्यात येत आहेत. अंधेरी पूर्वेतील पारसी पंचायत रोड लगत असलेल्या पदपथांची कामे सध्या सुरू आहेत. पण या पदपथाच्या कामाकडे जर निरखून पाहिलं तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. चक्क मातीच्या थरावर आणि पडलेल्या कचऱ्यावर सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात येत आहे. हा कारभार एवढा अंधाधुंद चाललाय की झाडांच्या गुंद्यामध्ये देखील सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा थर पसरवण्यात येतोय. त्यामुळे भविष्यात झाडांचा बळी जाणार नाही का? सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कोणत्याही कामांमध्ये बारीक खडी वापरण्यात येते, तसेच स्तर बनवावे लागतात. पण या ठिकाणी अशा कोणत्याही प्रकारची कामं दिसून येत नाहीयेत. आता यावर पेवर ब्लॉक चढवले जातील आणि काही दिवस लोटल्यानंतर ही पेवर ब्लॉक्स पुन्हा उखडले जातील. मुळात अशा पद्धतीने जर कामं केली तर ती जास्त दिवस टिकतील का? बऱ्या कामांची देखरेख करण्याची जबाबदारी पालिकेच्या के पूर्व परीक्षण विभागाची नाही आहे का? हे मुद्दामून करण्यात येत आहे का की जेणेकरून पुन्हाही पदपथ उघडून निघतील आणि पुन्हा पालिकेच्या कंत्राटदारांना कंत्राटी मिळतील आणि त्या माध्यमातून पालिका अधिकारी व कंत्राटदारांमध्ये आर्थिक तडजोड होईल का? असे अनेक प्रश्न सध्या दक्ष नागरिकांना पडले आहेत. दरम्यान के पूर्व पर्यवेक्षण विभागानं ही कामं पुन्हा तपासून घ्यावीत आणि नियमबाह्य पद्धतीनं या काम करणाऱ्या अशा कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकावे अशी चर्चा देखील स्थानिकांमध्ये होताना पाहायला मिळते.